काँग्रेस नेते आणि समाजसेवक गिरीश पांडव यांचा आज उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी गिरीश पांडव यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार विकास ठाकरे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते.
नाही, हे बघा, मी मा- माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार मी घेत असतो. ज्येष्ठांचा आशीर्वाद ह्या आपल्या जीवनामध्ये फार महत्वाचा असतो. जर तुम्हाला प्रगती करायची असेल, कुठल्याही कामामध्ये यश मिळवायचं असेल तर ज्येष्ठांचा आशीर्वाद हे आवश्यक असतो आणि म्हणून मी ज्येष्ठांचा सत्काराचा कार्यक्रम घेत असतो. आज मोठ्या प्रमाणामध्ये इथे ज्येष्ठ नागरिक एकत्र झालेले आहे, त्यांचा आशीर्वाद मला मिळतोय, या गोष्टीचा मला मान आणि सन्मान आणि अभिमान वाटतोय.
अनेक अनेक ज्येष्ठांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे की भाऊंना आम्ही आज सभागृहात बघतोय.
<laughs> नाही, ते मी आताच मग तुम्हाला म्हटलंय की त्यांचं हे प्रेम आहे माझ्यावरती आणि खरोखरच गेल्या कित्येक वर्षापासनं ते माझ्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, तर माझ्यापेक्षा माझ्या मतदारसंघातले आणि विशेषतः जे आदरणीय व्यक्ती म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांचं एक स्वप्न आहे की गिरीश भाऊ तुम्हाला कुठेतरी आम्ही आमदार म्हणून बघायला पाहिजे. पण मी मी सुद्धा माझी पण इच्छा आहे, मी सुद्धा प्रभूचरणी प्रार्थना करतो की या सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावी अशी मी माझी इच्छा प्रकट करतो.
म्हणजे दक्षिण नागपूरमधनं तुम्ही अं, काँग्रेसचे उमेदवार अं, राहणार?
नाही, हे बघा, हे ब- काँग्रेसच्या उमेदवाराबद्दल तर मी बोलणार नाही, कारण की ह्या ही गोष्ट हे पक्षश्रेष्ठी ठरवत असते. आज माझा वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आहे, मी अं, लोकांच्या भावना ज्या आहेत ते तुम्ही म्हटलं त्यावर मी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आम्ही तीस बत्तीस वर्षापासून मित्र आहेत दोघं. पण माझे खरे मित्र किरण पांडव होते, पण मग गिरीश भाऊ, किरण पांडव आम्ही फॅमिलियर होतो तेव्हापासनं. भाऊ कॉलेज लाईफमध्ये असताना पण त्यांची वाटचाल असं वाटत होतं की राजकारणात काहीतरी सक्रिय होतील समोर. आणि या दहा पंधरा वर्षामध्ये त्यांनी दक्षिण नागपूरमध्ये जे कार्य केलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. गिरीश भाऊंनी प्रत्येक माणसाला खालच्या स्तरावरचा असो, वरच्या स्तरावरचा असो, सगळ्यांसाठी धावून जाणे, त्यांची मदत करणे आणि अहोरात्र रात्रंदिवस दक्षिण नागपूरमध्ये प्रयत्न करणे. अं, त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या विधानसभेच्या दोन महिन्याच्या नंतर इलेक्शन जे होणार आहे त्याच्यात त्यांनी आमदार व्हावं ही देवाचरणी प्रार्थना करतो.
बघा, आज गिरीशभाऊ पांडव जे दक्षिण नागपूरचे सर्वांचे लाडले जे नेते आहेत आणि मागच्या विधानसभेला दोन हजार एकोणीसला जे अल्पशा मतांनी आम्ही पराजित नाही म्हणता येईल, ते आमचे आमदारच आहे, कारण एवढा कमी मतांनी जे हे झालेले आहे, त्यांचा आज वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी, म्हणजे असं नाही की आम्ही याच वर्षी हा कार्यक्रम घेतोय, दरवर्षी आम्ही अं, या हा ज्येष्ठ नागरिकांचा कार्यक्रम घेतो. मागच्या वर्षी जवळपास आम्ही दोन ते अडीच हजार लोकांचा कार्यक्रम आमच्याकडे झाला होता. या वर्षी माझ्याकडे म्हणजे आतापर्यंत दक्षिण नागपूरचे जवळपास पाच हजारच्या वर लोकांची आमच्याकडे एंट्री आहे, जे ज्येष्ठ नागरिकांचा आम्ही सत्कार घेऊन आलो. कार्यक्रम आम्ही असे भरपूरसे घेतो, जसं आता आज सकाळी अ, प्रत्येक गार्डन मध्ये आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला. त्याचप्रमाणे अजून असे बा- जेवढे काही अ, ज्येष्ठ नागरिकांचे मंडळ होते, या मंडळामध्ये पण आम्ही छोटे छोटे कार्यक्रम असे त्यांनी अ, दक्षिण नागपूरच्या वतीने इथे घेण्यात आले.
हो, तुम्ही.